स्वच्छता ही सेवा स्वच्छता पंधरवड्याची सुरुवात काल नाशिक येथील कालिदास कला मंदिर येथे संपन्न झाली. कार्यक्रमाला नाशिक महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, उपायुक्त अजित निकत तसेच शहर अभियंता संजय अग्रवाल प्रमुख पाहुणे म्हणून क्रीडाईचे पदाधिकारी आणि ज्येष्ठ उद्योजक जितूभाई ठक्कर, उद्योजक हेमंत राठी, स्वच्छतेसाठी जनजागृती करणारे चंद्रकिशोर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. घनकचरा व्यवस्थापन विभागाचे प्रमुख डॉक्टर आवेश पडवळ यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेल्या या समारोपाच्या कार्यक्रमात उपस्थितांना स्वच्छतेची शपथ दिली. कार्यक्रमाला मनपाच्या विशेष स्वच्छता, घनकचरा व्यवस्थापन, पशुवैद्यकीय विभाग, गोदावरी संवर्धन विभाग आदी स्वच्छतेशी संबंधित विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी संवाद साधताना नाशिक मनपाच्या अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी संस्कृतीमधील व्यापक स्तरावरील स्वच्छतेचे महत्त्व स्पष्ट केले. स्वच्छता ही सेवा पंधरवड्यामध्ये नदी संवर्धन, पर्यावरणपूरक उपक्रम, वृक्षारोपण, स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य शिबिरामध्ये असे स्वच्छतेसंबंधी विविध स्पर्धा भरवण्यात आल्या. विविध सामाजिक संस्था तसेच सफाई कर्मचाऱ्यांच्या योगदानामुळे आरोग्य प्राप्ती होते, असंही अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी संवाद साधताना सांगितलंय. समारोप कार्यक्रमामध्ये विविध स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलंय. यावेळी विविध शाळा आणि संस्थांच्या विद्यार्थ्यांनी स्वच्छतेसंबंधी प्रबोधन करणारे नृत्याविष्कार, पथनाट्य तसेच प्लास्टिक वापर टाळा, कापडी पिशव्या वापरा यांचा संदेश देण्यासाठी गुजरातीतील ऐंशी वर्षीय चंद्रकांत सोमय्या यांनी बापूजी महात्मा गांधींच्या वेशभूषा प्रबोधन केल्या तसेच देशभक्तीपर गीते सादर केली. मात्र प्रशासनामध्ये एक सदोष निर्माण झालाय, ते म्हणजे वेळेचं भान कोणालाही नसतं. अडीच वाजेचा कार्यक्रम हा साडेतीन किंवा चारला सुरू होतो. या कार्यक्रमासाठी आलेले सत्कारमूर्ती असतील यांना दोन दोन तास तसेच पत्रकार असतील त्यांना तात्काळच बसावं लागलं, याची कोणालाही गांभीर्य नसल्याचं दिसून आलं. तसेच ही उदासीनता हे बदलणं हे गरजेचं आहे, अन्यथा यापुढे संपूर्ण नाशिककरांनी अशा कार्यक्रमांवर बहिष्कार टाकावा अशी मागणी होते. तसेच पत्रकारांनी सुद्धा यावर बहिष्कार टाकावा आणि त्यांची कुठल्याही प्रकारची बातमी घेऊ नये अशी चर्चा घडून आली आहे. तसेच प्रशासनानं कुणासाठीही न थांबता वेळेमध्ये कार्यक्रमाची सांगता करावी अशी मागणी आता नागरिकांमधून जोर धरू लागली आहे. Nashik Metro News bureau report, Nashik.